हाय नमस्कार, मी शीतल जाधव स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर संध्याकाळचं आमचं रुटीन, श्रीमय स्वामी समर्थ मंत्र जप करत आहे आणि देवपूजा चाललेली आहे त्याची. मुजरा कसा करतोय पाहू शकता तुम्ही. आणि त्याला खूप स्वामींचं असं वेड आहे, वेळ नाही म्हणता येत, पण त्याला स्वामींबद्दल खूप काही वाटते, ते शब्दात मी सांगू शकत नाही. आता तो आरती घेऊ आरती घेण्यासाठी कापूर घ्यायला आलेला आहे, घेतला आहे त्याने कापूर आणि त्याच्या दीदीला म्हणतो की ताई आपल्याला आरती करायची आहे. तर स्विनल शूट करत आहे कशी. आणि मी भाजी निवडत होती, संध्याकाळची वेळ होती, दिवाबत्ती केली आणि मी आपली भाजी निवडत होते. दिव्यामध्ये तेल ऑलरेडी होतं आणि खूप मस्त तो स्वामींची खूप छान पूजा करतो. आता ते चांदीचं त्या एक छोटा खुळखुळा आहे, त्यालाच तो छोटा होता तेव्हा त्याला आलेला आहे. आता तो त्याने परत स्वामी चरित्र सारामृत हे बुक घेतलं आहे, त्याच्या हातातून स्विनलने घेतलं आणि स्विनल बसली आहे आता खाली. तर तिला वाचता नाही येते, ती सहा वर्षाची आहे, पण आपली ती स्वामी चरित्र सारामृत पुस्तक उघडते आणि बोटं फिरवत फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप करत असते. तर तिने आता ते पानं घेतले, उघडले आहेत आणि अध्याय पहिला स्टार्ट करत आहे ती. स्वामी समर्थ मंत्र म्हणत आहे.
अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजा नमः. श्लोक ब्रह्मानंद परमसुखद केवलम ज्ञानमूर्ती द्वातीत गगनदृश तत्त्वमस्यति लक्षम एक नित्य विमलचलन सर्वधी साक्षीभूत भावातीत स त्रिगुणरहित सद्गुरु तन्नमामि. ओम रक्तांड रक्त.
आता पटपट दुसरी पानं पण उचकायला लागलेली आहे. खूप म्हणजे मुलांना खूप स्वामींबद्दल खूप आदर आहे आणि ते प्रत्येक गोष्ट काही पण घरात नवीन आणलं का ती स्वामींकडे जातात. स्वामी आम्ही हे आणलं, साधी चॉकलेट जरी खात असले तरी स्वामी मी हे चॉकलेट खातो. श्रीमय तर देवाला नैवेद्य जर ठेवला आणि तो पाहायला जातो की खाल्ला का नाही, तर स्वामींना डायरेक्ट तो असा हात करून बोलतो की तुम्ही का नाही खाल्लं, तुम्हाला आवडत नाही का, का नाही खात तुम्ही, असं बोलत असतो तो नेहमी.
तर हा माझा संध्याकाळच्या रुटीनचा हा छोटासा व्लॉग मी शेअर करते तुमच्यासोबत. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता हा पेढा खाता खाता मंत्र जप करत आहे. प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप दिवसापासून चाललं होतं की आपलं चॅनल सुरू करावं यूट्यूबवरती.
Thank you.
तर स्विनलनी व्हिडिओ शूट केलाच तर छान व्हिडिओ शूट केला तिने, तो आवडला मला. त्यामुळे म्हणलं चला हाच व्हिडिओ आपण आपला पहिला ब्लॉग म्हणून शेअर करूयात. तर तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता हे व्हिडिओमध्ये मी दोन तीन वेळा बोलले की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण मला अजून फर्स्ट ब्लॉग असल्यामुळे मला काही एवढं बोलायला काय बोलावं काही समजत नाही आहे. खूप एक्स एक्साइटमेंट पण आहे की कोण कोण लाईक करते हा व्हिडिओ. पाहू शकता की मुलं किती माझे, म्हणजे मी सांगत नाही की माझी मुलं अशी आहेत, पण तुम्ही पाहू शकता की मुलांना किती स्वामींबद्दल खूप काही वाटतं. ते छोटे स्वामी छोटे स्वामी सुरू करू म्हणून ते त्यांना बोलत असतात. खूप मुजरा येतो मुलांना त्यांचा मुजरा करायचा. त्यानंतर स्वतःनी देव करताना सपोर्ट करायचा. नक्की कमेंट करा तुम्हाला आवडला. माझ्या मुलाला खूप छान वाटतं.